आपण आज डिजिटल युगात जगतोय, पण एक काळ असा होता जेव्हा गावे खरंच जिवंत वाटायची आणि त्या गावांमध्ये ना मोबाईल होते ना टीव्ही, पण आमच्याकडे होते चाकं फिरवण्याची मजा, विटी दांडीतली धमाल आणि गोट्यांमध्ये दडलेली मैत्री. माळरान, डोंगर आणि पावसात चिंब भिजणं हेच आमचं प्लेस्टेशन होतं.
शाळा म्हणजे पाटी पेन्सिल, शाईचा बोळा आणि काळ्या फळ्यावर अक्षरांची झेरॉक्स. शिक्षकांची छडीही असायची, पण त्याचं प्रेमही तेवढंच खरं होतं. शाळा संपली की शेतावर धाव, बियाणं टाक, जनावरांना चारा टाक.
मातीच्या घरात शेणाने सारवलेलं अंगण आणि अंगणात तुळशीचं रोप. रात्री चंद्रप्रकाशात आजीच्या गोष्टी, राक्षस, राजे आणि जादूच्या वाटा. त्या गोष्टींमध्ये आम्ही हरवून जायचो. सण म्हणजे फक्त एक दिवस नाही, तो एक अनुभव होता. पोळ्याच्या बैलांची सजावट, दिवाळीच्या आकाशकंदिलांची चमक आणि भोंडल्याच्या गाण्यांची मजा. प्रत्येक सणामध्ये एकत्र येण्याचं निमित्त असायचं.
निसर्ग आमचा सर्वात जवळचा मित्र होता. झाडं म्हणजे खेळणी, विहिरी म्हणजे जलतरण तलाव आणि कधी कुठला पक्षी कुठे घरटं करतो याची माहिती आम्हाला रात्रंदिवस होती.
एकोणीसशे सत्तरचं बालपण साधं होतं, पण समृद्ध होतं. ते परत येणार नाही, पण आठवणीत मात्र कायम जिवंत राहणार. तुम्हालाही आठवतंय का ते बालपण? कॉमेंटमध्ये नक्की लिहा.